बेडगमध्ये भाजपच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन तसेच प्रचार शुभारंभ संपन्न. बेडगमध्ये भाजपच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन तसेच प्रचार शुभारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, बाळासाहेब होनमोरे, संभाजीआबा पाटील, बाळासाहेब ओमासे, सरपंच उमेश भाऊ पाटील, मारुती जमादार, विनायकदादा पाटील, संभाजी नागरगोजे तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच, मोठ्या प्रमाणात भाजपा कार्यकर्ते, मदनभाऊ गटाचे कार्यकर्ते, जिल्हा परिषद गटातील उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे, पंचायत समितीचे उमेदवार विष्णुपंत आनंदा पाटील तसेच नरवाड पंचायत समिती गणातील उमेदवार रुपाली महेश कांबळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या प्रचार सभेच्या दरम्यान विरोधकांनी चालू केलेली टीका टिप्पणी ही जळफळाटातून असल्याचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी म्हटले. विकास कामे करत असताना पक्ष, जात पात, धर्म पाहिला नाही.
पीएम किसान मधनं शेतकऱ्यांना मदत करते.
आपल्या लोकांच्या गरजा ओळखून आम्ही बेडग जिल्हा परिषद गटात तसेच मिरज तालुक्याचा विकास केलेला आहे.
मागच्या वेळेस भाऊंच्या बरोबर मी लोकसभेला फिरत होतो.
यावेळी लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील म्हणाले, विरोधक ज्या मंदिरात बसून बोलत होते ते मंदिर सुद्धा भाजपनेच बांधलेले आहे. त्यामुळे जनता आपल्या पोकळ वक्तव्याला बळी पडणार नाही असे ते म्हणाले.
सोडण्याचा प्रयत्न केला. मी जास्त बोलणार नाही, खूप बोलायचं आहे, मोठ्या सभा होणार आहेत, पण एक अभिवचन देतो. आज माझी पत्नी जरी उभा असेल तर ते खूप उच्च शिक्षित असल्यामुळं पंचायत राज्य व्यवस्था म्हणजे काय असते, सामान्य माणसाच्या अगदी टाटा बिर्लापासून लोह्या पांगलापर्यंत शासनाच्या योजना असतात, त्या अभ्यासू लोकप्रतिनिधीचा अभ्यास करायचा असतो आणि लाभार्थी शोधून त्या लाभार्थीला लाभ द्यायचा असतो. ते काम निश्चितपणे मी करणार आहे. आज तुम्हाला अजून अभिवचन देतो की बाळासाहेब होनमोरेची पत्नी अस्मिता होनमोरे फक्त एवढं नावच असेल, विचार आदरणीय आमदार सुरेश भाऊंचे असतील आणि निर्णय आदरणीय आमचे उमेश भाऊंचे असतील, एवढं मी तुम्हाला अभिवचन देतो. आम्ही कोणत्या परिस्थितीत, आता मुन्नगोर साहेबांनी मला सांगितलं आम्हाला विसरू नका, पण एक सांगतो, एकच उदाहरण देतो की आज ज्या माणसांच्यामुळे आम्ही निवडून येणार आहे, ज्या माणसांच्या आश्रयाखाली आता आम्ही आलोय, आपल्याला फक्त विकासाचा दृष्टिकोन ठेवून आलोय. मला कोणताही उद्योग, मला कॉन्ट्रॅक्टर मला मागायचं नाही, मला कोणताही स्वतःसाठी काही करायचं नाही. जे माझं स्वप्न होतं आज भाऊंच्या हातात हात घालून आम्ही काम करत असताना आज आमदार कधी होणार नाही याची मला खात्री आहे. मग आज आपण फक्त घरात बसून लोकांना फक्त स्वप्न दाखवण्यापेक्षा लोकांचा विकास करायचा आहे आणि हा विकास जर करायचा असेल तर भाऊंच्या हातात हात घालून काम करायचं आहे. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो, आज आम्ही फक्त ह्या कामासाठी विकासाचा दृष्टिकोन ठेवून आलोय, कोणत्या अपेक्षा नसताना आलोय. पण अपेक्षा नसताना सुद्धा जर देणाऱ्याची दानत कुठं असेल तर ती भाऊंची पहिली दानत मी बघितली की मला त्यांनी उमेदवारी दिली. आणि दुसऱ्यात महत्वाचं मोठेपणा असतो, एखादा विकासाचा दृष्टिकोन होणारा नेता कसा असतो तो आम्ही उमेश भाऊंच्याकडे बघितला. ठीक आहे, पहिल्यांदा आम्हाला विरोध गावातून जाण्याचा प्रयत्न झाला, केला, पण आमचे राहुल जाधव असतील किंवा आमचे कांबळे सर असतील, यांचे मी आभार मानतो, त्यांना नम्रपणे धन्यवाद देतो की ताकदवानच होते, शंभर टक्के निवडून येणाऱ्याच सीटा होत्या भाजपकडे, पण आमच्यासारख्या आम्हाला एक कामाचं स्वरूप बघून आणि आम्ही नवीन आलो म्हणून आम्हाला तुम्ही एक स्वीकारलं. की ज्यावेळा आम्ही विरोधक होतो भाऊ, दोन हजार आठ साली सात साली आम्हाला उपोषण करावं लागत होतं, आंदोलन करावं लागत होतं. आज यातले बरेच सहकारी आमचे आहेत की आम्ही आंदोलन केल्याशिवाय, उपोषण केल्याशिवाय म्हैसाळचं पाणी सुटत नव्हतं. आज भाऊ ज्यावेळापासून आले त्यावेळेला म्हैसाळचं पाणी सोडा म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागलं नाही, उपोषण करावं लागलं नाही.
मागणं सोपं आहे हो. हा, हे निकाल दिलास, व्यवस्थित दिलास, तिन्ही उमेदवार मला निवडून दिले कमळावरचे, तर हा हे काम तुझी मार्च अखेर तुझी संपवून टाकायची जिम्मेदारी माझी असेल, बरोबर? त्या पद्धतीने आपण काम करायला पाहिजे. निकाल लागेलच, लावावाच लागेल तुम्हाला. एवढा जर विकास केला असेल, जर मी नुसतं ह्या गटामध्ये तर जवळजवळ एकशे त्रेपन्न कोटी काहीतरी आहेत ते दोनशे काहीतरी, पण मी फक्त बेडगला एकशे पंधरा कोटी दिलेले, बेडगच्या विकासाला फक्त एकशे पंधरा कोटी मी दिलेले. मग माझा हक्क बनतो ना, एक मत द्यास कमळाला. प्रत्येक उमेदवाराला एक एक मत तुम्ही द्यायचं आहे. ते मत दिलं तर हा विकास आहे, पुढे विकासाची गंगा चालू राहणार आहे, त्याबद्दल काही आहे. कारण आता खूप थकलोय मी पण काम करून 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 एक मत मत मागण्यासाठी आपल्या समोर मी आलेलो आहे. मला विश्वास आहे, बेडगनं कधीही मला झटकवलं नाही, खूप आशीर्वाद दिलेत मला. चार साडेचार हजार लीड इथं मला विधानसभेला पडत होतो. ह्यावेळी मी मागणी करतोय आपणाला, विनंती करतोय आपणाला, हा गाडा पुढे विकासाचा न्यायचा असेल तर मिनी मंत्रालयही माझ्याबरोबर असावं, ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. म्हणून सात तारखेला आपण आपण जे पेटी येईल तुम्हाला त्या पेटीवरती दोन कमळ असतील, दोन कमळावर आपण बटन दाबायचं आहे. ह्या गटातल्या दोन दाबायचं आहे, त्या गटातल्या लोकांनी दोन दाबायचं आहे आणि सगळ्यांना सरसकट मतदान करून जिल्हा परिषदेवरती आज आपल्या कमळाचा झेंडा आपण फडकवायचा आहे, पंचायत समितीमध्ये फडकवायचा आहे. एवढीच अपेक्षा मी आपल्याला व्यक्त करतो. आज या माध्यमातून एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे इथं उपस्थित राहिलात, असेच आशीर्वाद प्रेम आमच्या पाठीशी आपण ठाम ठेवावे तेवढीच आपल्याला विनंती करतो.
बेडग जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अस्मिताताई होनमोरे, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बेडग पंचायत समिती गणाचे आमचे सहकारी बंधुमित्र विष्णुपंत पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असलेले नरवाड गणाचे पंचायत समितीचे उमेदवार रुपालीताई कांबळे, तसेच या उद्घाटन प्रसंगी प्रचाराच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्वच चारी गावातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, आज भाऊ मला तर खात्री आहे आज तिन्ही उमेदवारांचा विजय निश्चित आहे.
कारण काल परवा म्हणजे मला वाटतं कालच बाकीच्या विरोधकांच्या सभा आणि प्रचार शुभारंभ झाला, किती लोक होते हे तुम्हाला मला सर्वांनाच माहिती आहे. आणि आज आता दहा वाजत आले तरी पण एवढ्या वेळ सुद्धा थांबून हजारांच्या वर इथं ही आपली संख्या आहे. म्हणजे प्रत्येकाने एक सात सात मतं जरी आणली तरी पण सात आठ आठ हजारच्या वरती उमेदवारांना मतं पडतील. त्यामुळं निश्चितच आपल्या भारतीय जनता पार्टीमधून जे उमेदवार उभे आहेत त्यांचा विजय हा निश्चित आहे. काल कालच्या सभेला विरोधकांनी विकास कुठं आहे असं काहीतरी विरोधकांनी म्हटलं. विकास जर कळत नसेल त्या माणसाचा विकास दिसणार कसा? ज्या माणसाने ज्या विकास केलेल्या मंदिरमध्येच उभारून भाषण केलं तो विकास सुरेश भाऊंनीच केलेला आहे. बेडग गट, बेडग पंचायत समिती गण आणि नरवाड पंचायत समिती गण. नरवाडला आमचे सहकारी मित्र मारुती जमादार आहेतच, ते मारुतीच आहेत, त्यामुळे तिथं काही अडचण नाही. विजयनगरला राजू कोरे आहेत, मल्लेवाडीला विनायक दादा आहेत, अरविंद अरविंद बापू आहेत, सर्वच आमची तिथं टीम आहे. त्यामुळं आणि ही जी टीम आहे चारी गावाचे सरपंच युवा आहेत, म्हणजे चारी गावाचे सरपंच आणि एकमेकाची मनं आमची जुळतात. त्यामुळं विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही भाऊंच्या बशी गटाचं काम, जिल्हा परिषद गटाचं काम केलं तर आम्ही एकत्र तिथं असतोय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.